नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघितलंच असेल, सगळीकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची खूप जोरात तयारी चालू आहे आणि आम्ही पण गणपती बाप्पालाच आणायला चाललेलो आहे. जी मनाला भावेल, जी मनाला आवडेल आणि डोळ्यात असं बघता क्षणी तृप्त होईल अशी गणपती बाप्पांची मूर्ती आम्हाला आणायची आहे आणि आम्ही संध्याकाळी निघालेलो आहे. तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर जा आणि शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि आज सगळीकडेच आनंदाची लहर पसरलेली आहे. बाजारात फुलांचा गंध, सजावटींच्या वस्तूंची रेलचेल, ढोल ताशांचा नाद, सगळीकडेच फक्त एकच उत्साह, बाप्पाच्या आगमनाची तयारी. आम्ही पण उत्साहाने सजून धजून गेलेलो आहे बाप्पाला आणायला. बाप्पाला घरी आणताना मनात एक वेगळीच भावना असते, जणू आपल्या घरातलं सुख, शांती आणि आनंदाचं पाऊल ठेवत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळीकडे बाप्पांच्या आगमनाची लगबग सुरू आहे आणि आम्ही पण निघालोय बाप्पाला आणायला. बाजारात इतके सुंदर बाप्पा दिसले, प्रत्येक काहीतरी खास, काहीतरी वेगळंच, काहीतरी बोलणारे काही गणपती बाप्पा, असं मन भरत होतं. पण तिथे आम्हाला काही गणपती बाप्पा आवडले नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो आहे अहिल्यानगरच्याच नेप्ती नाका म्हणून, तिथे खूप सारे कारखाने आहेत गणपती बाप्पांचे, तिथे गेलेलो आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती कशी पाहिजे की मनाशी बोलणारी, अजून काही तसलं गणपती बाप्पा सापडलेच नाही, पण सगळेच गणपती बाप्पा एवढे सुंदर होते. मला तर प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक गणपती बाप्पामध्ये छानच वाटत होतं. पण आमच्या होनची एक वेगळीच चॉईस असते. चॉईस म्हणता नाही, गणपती बाप्पा एक चॉईस नाही आहे, सॉरी, पण एक नाही का डोळ्यामध्ये भरलेलो, त्यांना नाही का बघता क्षणी आवडली पाहिजे अशी मूर्ती आवडते आणि ती काय त्यांच्या मनात अजून भरलेली नाही, म्हणून शोधाशोध सुरू आहे. सगळ्या कारखान्यांमध्ये आम्ही गेलो आहे, प्रत्येक ठिकाणी बघितले, एवढे सुंदर गणपती बाप्पा होते. मला तर एवढे भारी वाटत, असं वाटत होतं हे गणपती बाप्पा घेऊ का ते गणपती बाप्पा. तुम्ही बघितलंच असेल मागचे गणपती बाप्पा किती गोड होते. आणि गणपती बाप्पा आगमन म्हटल्यावरती एक वेगळीच तयारी असती. साड्यांची खरेदी, बायकांच्या ज्वेलरींची खरेदी, मुलांचे कपडे, माणसांच्या ड्रेसेसची खरेदी, घरात खाद्यपदार्थ वेगळेच. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता तो दादा एवढा सुंदर काम करत होता गणपती बाप्पांचं. अजून पण त्यांची तयारी सुरूच आहे. आणि आपण काय मूर्ती घेऊन येतो, त्याची प्रतिष्ठा करतो, व्यवस्थित सगळं हे करतो, पण त्यांना ते प्रत्येक गोष्ट एकदम बारकाईने काम करावं लागतं. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप सारे गणपती बाप्पा बघितले. नंतर अहिल्यानगरचंच राजवस्त्र जो शॉप आहे तिथे आम्ही तिथे गेलो. मला ब्लाऊज घ्यायचे होते, रेडीमेड ब्लाऊज तिथे खूप सुंदर मिळतात असं मला ऐकलं होतं, म्हणून मी पटकन गेले, कारण की एवढ्या लवकर काय ब्लाऊज शिवून होणार नाही, म्हणून मी रेडीमेड ब्लाऊज घेण्याचं ठरवलं. आणि सगळ्या शोधाशोधनंतर आम्हाला सगळीकडे शोधलं, प्रत्येक बाप्पा सुंदर होते पण मनाला भावणारे. आणि शेवटी आमच्या मनाला भिडणारा बाप्पा सापडला. क्षणाभरात सगळा थकवा गेला, चेहऱ्यावर हसू आला. आता मात्र ठरलं हाच गणपती बाप्पा आणायचा. आणि एवढ्या सुंदर गणपती बाप्पा होते आमचे आणि खूप उत्साह तर आणखीनच डबल झालेला. आणि मी कुठले गणपती बाप्पा घेतलेले हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. आणि मला कमेंट्स करून सांगा माझा व्हिडिओ कसा होता. Thanks for watching. Bye.